Dwarkadas Shamkumar यांचे खारघर येथील वातानुकूलित शोरूमचं भव्य उद्घाटन झालेलं आहे आणि त्या शोरूममध्ये खरेदी करण्यासाठी खारघरकरांनी तुंबड अशी गर्दी केलेली आहे. बघू शकता प्रत्येकजण दादा आमचे <clears throat> हे बघा, प्रत्येकजण दादा आमचे सगळे व्यवस्थित साड्या खोलून वगैरे दाखवत आहेत. बघू शकता, हे बघा, तोबा गर्दी आहे. हे पण घेऊ, ते पण घेऊ, हे पण दाखवू, त्याच्यात पण दाखव. बघू बघू शकता तुम्ही पण या, पटापट पटापट येऊन खरेदीचा लाभ घ्यायचा आहे. हे बघा, नवीन नवीन असे कलेक्शन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघा, यांनी पण खरेदी केली आहे, खूप चांगली आहे. आता दादा दाखवतोय, सगळेजण गर्दी करून बघतात दादाकडं. हे बघा, खूप छान. ताई, कसं वाटलं साड्या?
हां, छान आहेत.
साड्या छान आहे.
हो.
ओपनिंग मध्ये तुम्ही घेतलं, मस्त मजा वाटली.
नाही, अजून खरेदी नाही केलेली, मी पाहते.
ओके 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 पाहू शकता, तुमचा अधिकार आहे, पहा, आवडल्यानंतर खात्री करूनच घ्या.
होय होय.
Thank you ताई. बघू शकता, ताईंनी पण पूर्ण दुकान पाहिले, पण ताईला आवडल्याशिवाय ताई घेणारच नाही. तर आम्ही सांगतो ताईला, बिंदास पहा, आमच्याकडे पाहण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही आहे. आमचं ब्रीदच वाक्य आहे, या, बघा आणि मगच खरेदी करा. बघू शकता, हे ड्रेस मटेरियल्स आहेत, हे रेडीमेड ड्रेस टॉप बघू शकता. या ठिकाणी बघा, काठपदर सेक्शनला सुद्धा पूर्ण असं फुल गर्दी या ठिकाणी, तोबा गर्दी लावली आहे. हे बघा पूर्ण, वाव, हा दादा साडी खूप छान दाखवतोय. किती सुंदर अशी साडी खोलून दाखवलं बघा दादाने. वाव, छान. बघा, यांनी पण खूप अशी गर्दी केलेली आहे. आणि या स्टॅच्यूच्या साड्या बघून तर असं वाटतं हे पण घ्यावं, हे पण घ्यावं, ती पण घ्यावं. म्हणजे असं यांचं कलेक्शन असं आहे ना, प्रत्येक साडी एकदम आवडणारी साडी या ठिकाणी बघा. शालू बघा, वाव, किती सुंदर असा शालू आहे. ड्रेस आहे, दादा ड्रेसला पण दाखवतात. छान आहे कलेक्शन, छान वाटलं. आतल्या सेक्शनला पण तुम्हाला व्ही आय पी सेक्शन आहे. घागरा वगैरे, वाव, घागरा ठेवला असं वाटला की तो फक्त डिस्प्लेलाच आहे, पण ते दादा सांगितला विकणार पण आहे. <laughs> त्यासाठी सांगतो ग्राहकांनो, या लवकरात लवकर आणि ह्या नवीन झालेल्या वातानुकूलित शोरूममध्ये नवनवीन व्हरायटीच्या साड्याच तुम्ही पण येऊन खरेदी करा. चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.